ते येतं बरोबर तिच्यात नंतर ते घेऊ नका तुम्ही आता.
आता किती? हा.
34 किलो 50, 50.
चांगे फळ चाळसे नाही, ते चाळसे व्यापारी चांगे फळचे. याला आम्ही 77च्या भावानं कापूस दिला. नेट वजन, मागचा पुढचा सगळा कापूस, नेट पेमेंट, अशा पद्धतीने कापूस केला. इलेक्ट्रॉनिक काप मापाची आम्ही ते जबान केली. त्याने इलेक्ट्रॉनिक काटा आणला आणि माप सुरू झाल्यानंतर <clears throat> चार पाच माप झाल्यानंतर माझ्या मनात शंका आली की बा हे गग थोडे थोडे कमी भराले आणि तो माणूस वारंवार खिशामध्ये रिमोट दाबत होता. ते माझ्या लक्षात आलं. मग मी आमच्या चुलत भावाला पुन्हा इथं बोलून घेतलं, हे पवार यांना बी बोलून घेतलं आणि माप लगेच त्यांच्या देखत मी चेक केलं. तर एका फारीमागं 40 किलो जर फारी भरली तर कंप्लीट 8 किलोचा यामध्ये आम्हाला फरक आढळला. असं नाही म्हणता नंतर पुन्हा 10-12 फाऱ्यामधल्या प्रत्येक फारी चेक केली. तर प्रत्येक फारी चेक केल्यानंतर 7-8 किलोचा, 6 किलोचा पुढंच फरक सगळ्या फारीमध्ये आम्ही आढळला. काटा इलेक्ट्रॉनिक आहे, कुठली शंका वाटणार नाही, असं सुसज्ज काम या माणसाचं आहे. पण ही फसवेगिरी, ही शेतकऱ्याची फसवेगिरी करून 1 रुपया शिल्लक भाव देऊन आणि हजारो शेतकऱ्याला लुटण्याचं काम या चाळसे मालकाने केले. त्याच्यासोबत ते काय ते नाव?
काय नाव त्या माणसाचं?
नाव सांगा. नाव काय? नाव काय सांगा ना. हा, कुठला आहे तो? हा अमोल देशमुख नावाचा पोरगा, हा गाडीचा ड्रायव्हर आणि त्यांचा मुलीम.
नाही, नाही, आता हे काटा.
आणि हा त्यांचा मुलीम म्हणून इथं काम करतो. त्यांनी सगळं हा करामत केलेली आहे. हे रिमोट माझ्या हातात आहे. ही सत्य परिस्थिती आहे, हिच्यात कुठलाही हे नाही.
लाईव्ह बघू शकता.
हे आज, हा, आता मी सध्या तुम्हाला वजन करून दाखवत आहे. आताचं वजन आहे 34 किलो 500 ग्राम आहे. आता बटन दाबल्यानंतर ते रेग्युलर वजन होतं बा 38 किलो 400 ग्राम, म्हणजे जवळपास 38 किलो मागं 4 किलोचा 4 किलोचा फरक पडलेला आहे.
6 किलो.
असे माप आता हे जवळपास 20-25 क्विंटल कापूस माझ्या मोजलेला आहे माझ्या घरात मी. 25, 24 क्विंटल 80 किलो कापूस भरायला पाहिजे. तर असा हा काट्याचा घोळ आहे. इथं आम्ही सगळा कापूस या याच्यामध्ये भरत आलो. सगळ्या गावातली मंडळी आमची आलेली आहे, सगळ्यांनी पाहिला, सगळ्यांनी निदर्शन झालं.
गाडीचा नंबर.
हा, गाडी नंबर आहे पहा MH 28 H 6239.
व्यापाऱ्याचं नाव सांगा एकदा.
व्यापाऱ्याचं नाव आहे चाळसे का? चाळसे चांगेफळ.
देशमुख काय?
आणि ज्याच्या मुलीम म्हणून जो माणूस आहे, रिमोटची करामत करणारा, तो काय? अमोल देशमुख आहे रायरीचा. ठीक आहे, आता हा, धन्यवाद.
धन्यवाद.